अलमाईटी शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून महाबळेश्वर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन अर्बन बँक नूतन संचालक नदीम शारवान, समीर सुतार, माजी संचालक युसुफ शेख व इतर मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी संस्थेचे चेअरमन डॉक्टर अरबाज डांगे, शफा सय्यद, समद मानकर, मुझफ्फर महापुळे, मंजूर पन्हाळकर, doctor Tonpe, doctor Tamboli, doctor Shaikh, doctor सौ डांगे, डॉक्टर अणमजारा मानकर व येवले पॅथॉलॉजी यांचे सहकार्य लाभले.
अलमाईटी एज्युकेशन अ, संस्था महाबळेश्वरमध्ये स्थापन केली आणि आज त्यांनी पहिलंच एक चांगलं कार्य मेडिकल कॅम्प भरवलेला आहे. यामध्ये अरबाज डॉक्टर असतील, तांबोळी डॉक्टर असतील, शेख डॉक्टर आहेत आणि काही लोकांची नावं माहीत नाहीत, अशा प्रकारचे डॉक्टर आणि वेगवेगळ्या आजारावर ते आज निदान करणार आहेत. मी बाहेर वाचलं तर अतिशय चांगला उपक्रम आहे. काही लोकांना सुविधा नसल्यामुळं महिला असतील, काय असतील, तर ते आपला आजार अ, दडवून ठेवतात आणि मग अ, सांगत नाहीत. त्यामुळं आज या ठिकाणी चांगली संधी आहे. कमीत कमी दोन्ही मोहल्ल्याचे इथं अ, जबाबदार लोक या ठिकाणी आहेत. त्यांनी आपापल्या मोहल्ल्यामध्ये, गवळी मोहल्ला असेल किंवा स्कूल मोहल्ला असेल, या महिलांना उपकृत करायला पाहिजे की बाबा येऊन आपली तपासणी करा आणि काय आजार असेल तर त्याचं निदान तरी होईल. काय महिला काय करतात, काय आजार असेल, पोटात दुखेल तर ते घरच्यांना सांगत नाहीत किंवा चेकिंगला जात नाहीत. अशा उपक्रमामुळं त्यांचा आजार मा किरकोळ आजार असू शकतो, पण त्याच्यामुळं अ, त्याचा इलाज होऊ शकतो. त्यासाठी या सर्व अ, म्हणजे सगळ्या महाबळेश्वरमधील जे लोक आहेत किंवा महिला असतील, पुरुष असतील, यांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यायला पाहिजे, कारण अशा सुविधा मिळत नाहीत. परंतु हे आज अ, तरुण जे आहेत ते आपला स्वतःचा वेळ खर्च करून, पैसा खर्च करून अशा सुविधा निर्माण करतात. खरंच त्यांचं आभार मानायला पाहिजे. Thank you.